नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. काल इंडिया आघाडीचा दिल्लीत जो काही सभा झाली तर त्याच्यामध्ये अरविंद केजरीवालांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी केजरीवालांच्या सहा गॅरंटी जाहीर करून टाकल्या. हे जे इंडिया आघाडी आहे हे सगळेच बाजार बुनगेच जास्त त्याच्यामध्ये, यांच्यामध्ये हे नाईलाजाने एकत्र आलेले आहेत. ते सगळे सत्ता गेलेले, सत्ता नसलेले, सत्ता परत मिळावी म्हणून जे सत्तेवर आहे त्यांना सत्ता टिकवायची म्हणून, ईडीपासून वाचायचं आहे, तुरुंगात जायचं नाही म्हणून, हे असे सगळे लोक असंतुष्ट, भ्रष्टाचारी, घोटाळेबाज, कट्टर हिंदू विरोधी, कट्टर मुसलमान धार्जिणे आणि परिवारवादी, याच्या कुटुंबाच्या पलीकडे याच्या कुठे जाऊ शकतच नाही. मग ते फारुख अब्दुल्ला असो, महबूबा मुफ्ती असो, अखिलेश यादव असो, तेजस्वी यादव असो, राहुल गांधी असो, तो स्टॅलिन असो, आणखी जे बी कोण त्याच्या पक्षामध्ये जे आहेत ते हे कुटुंबाच्या पलीकडे जाऊ शकत नाही. त्या कुटुंबाला त्यांना आपलं दुकानदार चालू ठेवायचं, राजकीय दुकान जे आहे ते चालू ठेवायचं, पिढ्यानपिढ्या चालू ठेवायचं त्यांना. ते कसं बघा की लालू प्रसाद यादवना शिक्षा झाली तर त्या माणसाने राजीनामा दिला मुख्यमंत्री पदाचा, पण काय केलं, आपल्या बायकोला त्या पदावर बसवलं. पण केजरीवाल इतका निर्लज्ज मनुष्य की मुख्यमंत्रीपदही सोडायला तयार नाही आणि खुर्चीवर जाऊन बसला तो मनुष्य. ही अशी असंतुष्ट मंडळी, ही सत्तांध मंडळी, सत्तेसाठी हापापलेली, सत्तेसाठी अस्वस्थ झालेली, झोप घालून बसलेली मंडळी दिल्लीमध्ये एकत्र आली. त्यांना त्यांनी इथं त्यांनी आधी केजरीवालांनी आपल्या परीने काय सांगण्याचा प्रयत्न केला की केजरीवालांच्या समर्थनार्थ अटक झाली, त्या समर्थनार्थ आहे. आणि काँग्रेसने काय केलं, पण अंग झटकून घेतलं, नाही नाही नाही, म्हणजे आम्ही इतर मुद्द्यांसाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. हा, आणि तेच खरं होतं. केजरीवालांच्या समर्थनार्थ कोणीही बोललं नाही, कोणी बोलणारही नाही.
केजरीवालांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी केजरीवालांच्या सहा गॅरंटी जाहीर करून टाकल्या. म्हणजे काय झालं की हे त्यांनी इतर पक्षांना काही महत्त्व द्यायचं, त्याच्या विचार विनिमय करायचं, चर्चा करायचं, काही गरज नाही. केजरीवालला गरज नाही, त्याच्या बायकोला गरज नाही, काही गरज नाही. जसं राहुल गांधींनी का त्या आघाडीचं I N D I A परस्पर घोषित करून टाकलं होतं, म्हणून नितीश कुमार बी खवळले होते आणि ममता बॅनर्जीचं पित्तच खवळलं होतं. <laughs> म्हणजे हे काय करतात की आपले जे इतर घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, तुम्ही त्यांना आम्ही त्या आघाडी, अरे मग तुम्ही त्या सल्ला मसलत घेतलं पाहिजे ना, हे असं आम्ही करतोय, ती ते योग्य आहे का नाही, नाही नाही काही नाही काही नाही, नंतर मग ते सारवा सारवा करतात. तसंच आता केजरीवालच्या पत्नीने काय केलं, घोषणापत्रच जाहीर करून टाकलं लोकसभेचं, एकतर्फी, यांना कोणाला न विचारता. बघा, इनिमिनी दोन छोटेसे, एक दिल्ली आणि एक छोटंसं पंजाब राज्य, आणि हा मनुष्य देशासाठी घोषणापत्र यांनी जाहीर करून टाकलं एकतर्फी, या बाकीच्या घटक पक्षांना मदत विचार न विचारता. मला दोन हजार चारमध्ये एक घटना आठवते. जयललिता निवडणुकीला लागली, प्रचारादरम्यान जयललिता यांचा वाढदिवस आला, तर त्यांच्या माणसांनी भला मोठा केक आणला. तो लोकसभेची प्रतिकृती होती ती, लोकसभाच्या आपल्या दिल्लीमध्ये जुनं, आता जुनं लोकसभा, तर त्याची प्रतिकृती आणली होती आणि ललित जयललितांनी तो केक कापला होता. आणि जयललितांनी जे घोषणापत्र जाहीर केलं होतं ते फक्त तामिळनाडूसाठी नव्हतं, तर ते भारतासाठी होतं. पण तामिळनाडूच्या पलीकडे त्या घोषणापत्राला कोणीही काडी मात्र केवढीची किंमत दिली नाही. आणि जयललिता एवढी अहंकारी, एवढी गर्विष्ठ बाई होती की भयंकर, दुसरी मायावतीच. तर त्या बाईने ते कधी बाहेर घोषित करण्याचा प्रयत्न केला नाही आहे. त्या बाईला वाटलं असेल की जर देवेगौडा, I K गुजरालसारखे उपटसुंब जर पंतप्रधान होऊ शकतात तर मी सुद्धा होऊ शकते. जर यदा कदाचित बहुमत नाहीच मिळालं, त्रिकुश त्रिशंकू सभा आली, लोकसभा आली, तर काय मग आपल्याकडे सगळे जास्तीत जास्त खासदार राहिले तर आपलं गोड दामता येईल, आपल्याला पंतप्रधान होता येईल, असं कदाचित त्या बाईचं स्वप्न असेल. पण तसं काही झालं नाही. आता केजरीवालने तेच केलं, एकतर्फी <laughs> घोषणापत्र जाहीर करून टाकलं. पण त्या घोषणापत्रामध्ये गंमतच आहे. या केजरीवालांनी काय केलं, मोफत बिजली देऊ आम्ही, म्हणजे वीज मोफत देऊ बा. अरे दिल्लीमध्ये दिली का तू? नाही. दिल्लीमध्ये घोषणा तर करून टाकली, ते सोपं राहतं. सुशील कुमार शिंदेंनी बी केलंच होतं ना, शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ म्हणे. लाईट बिल दाखवलं होतं सभेमध्ये, काय शून्य शून्य रुपया. मग त्यांना सत्ता बी आली, काँग्रेस पदाचा काँग्रेसचा मुख्यमंत्री झाला, सुशील कुमार मुख्यमंत्री झाले. आणि काय केलं, दोन तीन महिन्यामध्ये ती योजना <laughs> रद्द करावी लागली. कारण हे निवडणुका जिंकण्यापुरतं होतं ते, खोटं होतं ते, ते चुकीचंच होतं ते. केजरीवालांनी तेच केलं. त्याने काय केलं की मोफत वीज देऊ, मग वीज दिली का मोफत? नाही, काही दिवस थोडे दिवस दिली. मग ज्यांना गरज आहे त्यांनी मागणी करा. अरे आपल्याकडे तर सगळे फुकटेच आहेत, तुम्ही सगळेच मागणी करतील. मग ज्यांनी मागणी केली त्यांना द्यायची सुरुवात केली, पण त्यांनाही ते वीज वेळेवर मिळत नाही आहे. पाणी देऊ, पाण्याची बी तिथं दिल्लीमध्ये ते ते बी त्याचं खोटंच ठरलं. म्हणजे मोहल्ला क्लिनिक, या मोहल्ला क्लिनिक त्यांनी दिल्लीमध्ये केलं, खूप गाजावाजा केला, असं दाखवलं की आ बस बस बस. पण त्या मोहल्ला क्लिनिकच्या नावाखाली दवाखाने तर नाहीच आहेत, बोगसच आहेत सगळे. जे आधीच कोणी छोट्या बोळाबळामध्ये ते गावठी डॉक्टर, बोगस डिग्रीवाले, त्यांनाच त्यांनी देऊन टाकलं. आणि गंमत आहे, एका डॉक्टरने दर मिनिटाला दोन दोन रुग्ण काढलेत, असा हिशोब दाखवला. एका मिनिटामध्ये दोन दोन रुग्ण, तो तपासणं, मी चौकशी करणं, बोलणं, विचारपूस करणं, त्यांना औषध दिली ना, म्हणजे अर्धा अर्ध्या मिनिटामध्ये पेशंट काढलेले आहेत. प्रचंड घोटाळा आहे त्याच्यामध्ये. आणि हा भाऊ काय सांगतोय, मोहल्ला क्लिनिक. अरे मग त्यापेक्षा मग मोदींची मग आयुष्यमान योजना आहेच ना, ती तर उत्तम चांगल्यापैकी आहे, तिथे घोटाळा नाही, अशातला भाग नाही. पण तो डॉक्टर आणि रुग्णांच्या संमतीने ते काही केलं जातं, ते यांच्यासारखं असं घाऊक नाही. शून्य नंबर म्हणजे ज्यांचा रुग्ण आहेत, मोबाईल नंबर काय, तर एका ठिकाणी शेकडो लोकांच्या नावापुढे फक्त शून्य मोबाईल नंबर, एकच शून्य ठेवलेला आहे फक्त, कारण ते सगळं खोटंच होतं ना. मग यांना असं मोहल्ला क्लिनिक भारतभर सुरू करायचं आहे, मोफत शिक्षण देणं एक चांगली गोष्ट आहे, काहीच वाईट नाही. शिक्षण तर मिळालंच पाहिजे, तो प्रत्येकाचा अधिकार आहे. पण ते शक्य आहे का? आपल्या सरकारी शाळा असो की दवाखाने असो, त्यांची अवस्था काय सगळ्यांना माहिती आहे, चांगल्यापैकी माहिती आहे. सगळा भोंगळकार, सगळा भयंकर प्रकार असतो. डॉक्टर फक्त पगार खातात, येतच नाही. येतात तर ते एखादा तर आज आज घरी करमत नाही, काही कामं नाही बा म्हणून रुग्णालयामध्ये येणारे डॉक्टर आहेत तिथे फक्त सह्या करतात ते आणि फुकटाचा पगार खात राहतात. पण बऱ्याच वेळा पाहतो की तिथं पेशंट मरून जातो, तेव्हा डॉक्टर दहा दहा करतात, कळतं की तिथं फक्त एखादी दाई, एखादी नर्स, याच्या पलीकडे कोणीच नसतं. मग यांना असं मोहल्ला क्लिनिक सुरू करायचे आहेत का? आपल्याकडे सगळा भयंकर भयंकर आणि भयंकर प्रकार आहे.
सरकारी शाळा असो की सरकारी दवाखाने असो, त्यांची इमारती बघा तुम्ही, इतकी भयंकर परिस्थिती असते. अजून आपण बाबा आदमच्या जमान्यातच आहोत की काय, अशी अवस्था राहते. आणि आपले शिक्षक येतच नाही, आठवड्यात एक दोन दिवस जातात आणि मग बाकीच्या ते इतर उद्योग करत राहतात. सगळ्याच ठिकाणी असं नाही, पण पन्नास साठ साठ सत्तर टक्के तर अशीच परिस्थिती आहे. सरकारी शाळांमधील मुलांमध्ये बघा तुम्ही, त्यांना चौथीपर्यंत तरी वाचता यायला पाहिजे असं सांगावं लागतंय आता, चौथीपर्यंत. मग जर अशी परिस्थिती असेल तर मग भयंकर वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. बिहारमध्ये आपण पाहतो की जे टॉपर आहेत, टॉपर, आणि त्यांना साध्या साध्या प्रश्नांचं उत्तरच येत नाही. का? कारण ते कागदोपत्री टॉपर झालेले असतात ते. कारण तिथं तर जसे आपले ड्रग माफिया असं असतात, भूमाफिया असतात, तसं शिक्षण माफिया सुद्धा आहेत बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. मग यांना तसा राज आणायचा आहे का? कागदोपत्री सगळ्यांना पास करायचं, कागदोपत्री सगळ्यांना मार्क वाढवायचे. आपल्याकडे चालूच आहे ते, आपल्याकडे सुद्धा चालू आहे, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते बिनधास्तपणे चालू आहे ते. कारण शिक्षकांना सांगतातच तुम्ही पास करा. मग म्हणून काय होतं की जे काही विद्यार्थी दुसरी तिसरी चौथीच गळून गेलेले आहेत, येतच नाही शाळेमध्ये, पण त्यांना दरवर्षी कागदोपत्री उत्तीर्ण करून पुढच्या वर्गा वर्गात प्रवेश दिला जातोय परस्पर. म्हणजे एका एक व्यक्ती बरं काही कागदपत्र कामाला लागत होतं सरकारी, म्हणून शाळा सोडा दाखला घ्यायला गेला, तो त्याच्या मुलाला सातवीमध्ये प्रवेश, सातवी तर शाळा सोडल्याचा दाखला दिला. तो म्हणे अरे आता माझ्या मुलाला दुसरीमध्ये सोडला होता. अहो मग तुम्ही तीन वर्ष आले असेल तर आणखी तर मग नववी पास असत, <laughs> नववी पाचचा दाखला देणार होते ते. इतकी भयंकर परिस्थिती आपल्याकडे. ज्या म्हणजे मुलाने दुसरी सुटली <laughs> म्हणजे आपल्याकडे हेच आहे. आपल्याकडे आणखी तुम्ही बघा, एकच विद्यार्थी चार चार शाळांमध्ये आहेत. यांना जर शिक्षकांना कळलं की आपल्या शाळेत गळती लागलेली आहे, वरून तंबी येते, विद्यार्थी वाढवा, अमकं वाढवा, मग वाढवतच असते कागदोपत्री. कागदोपत्री म्हणजे कसं की एखादा विद्यार्थी शाळेत सोडून गेलेला आहे, अमकं गेलेला आहे, मग त्या शाळेतनं त्याचा दाखला काढायचा आणि तो इथं त्याला कागदोपत्री प्रवेश देऊन टाकतात. <laughs> याची परिस्थिती आहे. आणि अरविंद केजरीवालांच्या गॅरंटीमध्ये गंमत आहे. केजरीवालांनी यमुना स्वच्छ करण्याचं आश्वासन अनेक वेळा दिलेलं आहे.
आणि आजही यमुना दूषितच आहे, प्रदूषितच आहे, अत्यंत घाणेरडीच आहे. तसेच यांच्या सगळ्या योजनांचं, सगळ्या आश्वासनांचं होणार आहे. या अरविंद केजरीवालांची एक गोष्ट आहे, एम एस पी लागू करू आम्ही. हे लोक आपण लोकांना मूर्ख समजतात, मतदारांना मूर्ख समजतात. लोक मतदारांना ते बहुतेक गजनी, शॉर्ट मेमरी समजत असतील. भगवंत सिंग मान केजरीवालांचा मुख्यमंत्री आहे पंजाबचा, बेवड्या मनुष्य, दारुड्या आहे तो. ह्या बेवड्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याआधी आम्ही एस एम एस पी लागू करू जाहीर केलं होतं, घोषणाच केली होती. निवडून तर आले आणि बदलून पडले ते. नाही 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 माझं काम इथे केंद्राचं काम आहे बघा. आणि मग जे पंजाबमध्ये सांगितलं तेच केंद्रामध्ये अरविंद केजरीवाल सांगणार आहे. अरविंद केजरीवालने असं गृहीत धरून टाकलं की मी निवडून येणार आहे, मी पंतप्रधान होणार आहे आणि मग मी या सगळ्या योजना लागू करणार आहे. <laughs> याला शेख चिल्लीचे स्वप्न म्हणतात. की भारतीय लोक भोळे आहेत, भाव भावनाप्रधान आहेत. अशा काही गाजर दाखवलं की ते भुलतात. आपण वर्षानुवर्ष बोलतच आलो ना, आपण वर्षानुवर्ष आपण अशा गरिबी हटाव असो की अमकं असो याच्या योजनांना आपण भुलतच आलेलो आहे आणि भरभरून मतांचं पीक त्यांना दिलेलं आहे आपण, आणि आपण मात्र त्या पिकापासून वंचितच राहिलेलो आहे. म्हणून ह्याच्या अरविंद केजरीवालांच्या ज्या सहा गॅरंटी आहेत त्या काहीही कामाच्या नाही, सर्व खोटं आहे, ढोंग आहे. पण असे भुलथापा द्या करावं लागतात, द्यावे लागतात. म्हणून चलता है, लोकशाही है, हमें बोलने का अधिकार है. <laughs> लोकशाही आहे ना, म्हणून आपल्याला काही कुठे घोषणा करायला काय लागतं हो. मी तुम्हाला समुद्र आणून देऊ असे सांगणारे सुद्धा आहे आपल्याकडे नेते आहेत. अरे तो एक अपक्ष उभा आहे आणि तो मोठ्या मोठ्या वल्गण्या करतो एखाद्या व्यक्ती. <laughs> म्हणजे आपल्याकडे हे सब सब चलता है भैया, लोकशाही है. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.